श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी कृपेने सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत येणारं नवरात्र सगळ्यांना सुख समृद्धी भरभराटीचं जावो. आपल्या देवी आईचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळो. तर बघा, नवरात्रीचे दिवस हे अत्यंत पवित्र दिवस समजले जातात. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जर तुम्ही काही उपाय नवरात्रीमध्ये केले तर त्याची अनेक शुभ फळं ही आपल्याला प्राप्त होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये जर बघा आपण आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तूंचा वापर केला तर अत्यंत शुभ फळं आपल्याला त्याची प्राप्त होतात. कारण बघा, अगदी पूर्वापार या चालत आलेल्या गोष्टी आहेत. जर आपण काही वस्तूंचा वापर अंघोळीच्या पाण्यामध्ये केला तर त्या घटकातल्या ज्या काही सकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्यामध्ये उतरतात आणि बघा त्याचा अनेक प्रकारे आपल्याला लाभ हा प्राप्त होतो. त्यामुळे बघा, नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये, या नऊ दिवसांमध्ये प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू ज्या आहेत मी सांगणार आहे तर त्या टाकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जमतील त्या वस्तू तुम्ही घेऊन अंघोळीच्या पाण्यामध्ये त्याचा वापर करा. बघा, अत्यंत याचे शुभ फळं आपल्याला प्राप्त होतात. आपली अडकलेली कामं असतील किंवा आपल्या मागं लागलेले त्रास असतील, अडचणी असतील तर ते दूर होण्यासाठी नवरात्रीतला हा सोपा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. यामुळे अनेक प्रकारच्या विघ्नांमधून, अडचणींमधून तर सुटका होतेच, शिवाय आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी नक्कीच या गोष्टींची मदत होते. बऱ्याच वेळेला असं होतं, काही दोष आपल्याला लागलेले असतात आणि ते दोष आपल्याला लागलेले असल्यामुळे आपली कुठल्याच प्रकारची प्रगती होत नाही. चांगला चाललेला जो व्यवसाय आहे तो कधी कधी ठप्प पडतो किंवा घरामध्ये भांडण तंटे हे वाढतात, घरामधली सकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तर अशा या दोषांमुळे आपली अनेक कामं देखील अडकतात. अगदी साधी सोपी कामं असतात पण ती अडकतात. बघा, याचं कारण म्हणजे काय, काहीतरी नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये असते, काहीतरी दोष आपल्याला लागलेले असतात. जेव्हा आपण या वस्तूचा वापर अंघोळीच्या पाण्यामध्ये नवरात्रीच्या दिवसांमध्ये करतो तेव्हा अनेक प्रकारच्या दोषांमधून आपली मुक्तता होते. त्यामुळे बघा, नक्कीच हा उपाय तुम्ही नवरात्रीमध्ये करायचा आहे.
आता नवरात्रीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पण तुम्ही करा, काही चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. कारण बघा, जी शुभ तिथी असते किंवा शुभ दिवस असतात नवरात्रीचे, त्यामध्ये जर आपण काही चांगल्या गोष्टी केल्या, शुभ गोष्टी करत असू तर त्याचं फळ देखील आपल्याला शुभच मिळतं, त्याचे असंख्य लाभ आपल्याला मिळतात. पण काही चुकीच्या गोष्टी नवरात्रामध्ये केल्यामुळे त्याचे दोष आपल्याला लागतात. त्यामुळे बघा नक्कीच या गोष्टी पण तुम्ही टाळायच्यात. तर बघा, नवरात्रीमध्ये काळ्या कलरचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाहीत. नवरात्रीमध्ये लाल, गुलाबी, पिवळा म्हणजे असे शुभ जे रंग आहेत ते तुम्ही परिधान करायचे आहेत. कोणताही रंग परिधान करा, पण काळे वस्त्र परिधान करून पूजा किंवा कुठली सेवा उपाय हे करायचे नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे नवरात्रामध्ये मांसाहाराचं सेवन करायचं नाही, बाहेर पण नाही, घरामध्ये पण नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर मद्यपान करायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये देवीचा वास असतो, दैवी तत्व हे जागृत असतं. त्यामुळे या चुकीच्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. घरामध्ये चप्पल आपल्याला वापरायची नाही आहे, भले घट असू द्यात नसू द्यात, पण बघा आपण देव पानांवर बसवलेले असतात, स्थापित केलेले असतात, त्यामुळे चुकूनही कोणीच घरामध्ये चप्पल वापरू नका. महिलांनी आंघोळीच्या आधी स्वयंपाक करायचा नाही किंवा स्वयंपाकघरामध्ये काहीच करायचं नाही. या नऊ दिवसांमध्ये आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहेत. तसं तर इतर दिवशी पण आपण पाळलं पाहिजे, पण विशेष करून नवरात्रीमध्ये अंघोळ न करता तुम्ही जर स्वयंपाक करत असाल याचे दोष तुम्हाला भयंकर प्रमाणामध्ये लागणार आहेत. तर या चुका आपल्याला करायच्या नाहीत. घराची स्वच्छता आपल्याला ठेवायची आहे, घरातलं वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. घरामध्ये वाद विवाद कलह करायचा नाही, कारण आपल्या देवी आईचा वास आपल्या घरामध्ये असतो. जर असे वाद विवाद कलह अपशब्द बोलले जात असतील तर तिथे कुलदेवी वास करत नाही, आशीर्वाद देत नाही. त्यामुळे या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता बघूया नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू आपल्याला टाकायची. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे हिरवी वेलची. हिरवी वेलची तुम्ही आणून ठेवा आणि बघा मी सांगते त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर काय करायचं आहे, तीन ते चार हिरव्या वेलची घ्या, पाणी उकळून घ्या, त्यामध्ये त्या वेलची टाका आणि जेव्हा आपण उकळत्या पाण्यामध्ये या वेलची उकळून घेतो तेव्हा वेलचीचा जो सुगंध असतो तो त्या पाण्यामध्ये उतरतो. पाणी थंड करून घ्या, एखाद्या बाटलीमध्ये ते भरून ठेवा. ही बाटली आपल्याला बाथरूममध्येच ठेवायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी थोडं थोडं एक चमचाभर एक टोपणभर ते जे पाणी आहे वेलचीचं केलेलं तर ते आपल्याला आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. बघा वेलची ही देवी आईला अत्यंत प्रसन्न करते. तिचा सुवास हा अतिशय मोहक असतो आणि जेव्हा आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे वेलचीच्या पानाचा वापर करतो तेव्हा तो सुगंध आपल्याला देखील येत असतो आणि जिथे सुगंध असतो तिथेच देवी आईचा वास असतो, लक्ष्मीचा वास असतो आणि यामुळे सकारात्मक ऊर्जा जी आहे आपली ती वाढते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित. त्यामुळे अशा प्रकारे वेलचीचं जे पाणी आहे, सुगंधी पाणी, ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे हळद. हळद ही गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते. चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य टाकायची. यामुळे आपले जे काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात, गुरुग्रह मजबूत होतो आणि गुरुग्रह जर मजबूत असेल तर सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळे हळदीचा वापर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात करायचा आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे ते म्हणजे बेलाचं पान. लक्षात घ्या, देवी आईचं रूप हे पार्वती देवीचं रूप आहे. ही जी नऊ रूपे आहेत तर ती पार्वती देवीची नऊ रूपे नवरात्रामध्ये आपण त्यांचं पूजन करत असतो. त्यामुळे आपल्याला देवी आईचा म्हणजेच पार्वती देवीचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य एक बेलपत्र आपल्याला टाकायचं आहे. यामुळे बघा, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला हवे तसे यश मिळते आणि प्रत्येक काम आपले पूर्णत्वाला जाते. महिलांना सौभाग्याची प्राप्ती होते. पुढची जी वस्तू आहे तर ते म्हणजे दही. जेव्हा आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये दही टाकतो तेव्हा जे काही दोष आपल्याला लागलेले असतात ते दूर होतात आणि आपल्यातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. त्यामुळे दह्याचा वापर देखील तुम्ही अवश्य अंघोळीच्या पाण्यामध्ये करायचा आहे. त्यानंतर बघा, पंचगव्य मिळतं. जिथे धार्मिक साहित्याचं दुकान आहे तिथे पंचगव्य मिळतं. ही एक पावडर असते उटण्यासारखी. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही अवश्य ही उटण्याची पावडर जी आहे तर ती अंगाला लावायची आहे किंवा अंघोळीच्या पाण्यामध्ये ती चिमूटभर टाकायची आहे. गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू ज्या आहेत, दही, दूध, तूप, शेण, गोमूत्र यांचा वापर करून हे पंचगव्य बनवलं जातं. त्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, आपल्यातले दोष हे नष्ट होतात.